या सर्व घटनाक्रमामध्ये मात्र काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये असंतोष दिसत असून शिवसेनेचा राजीनामा देऊन लोकसभेच्या मैदानात उतरलेले आमदार बाळुभाऊ धानोरकरांनाच उमेदवारी द्या, अन्यथा राजीनामे देऊ म्हणत वणी मारेगावात राजीनामा सत्राला सुरुवात झाल्याचे दिसते आहे. या गंभीर घटनाक्रमाबाबत पत्रकार परिषदेतून काँग्रेस कार्यकर्त्यांनी आपला रोष व्यक्त केला असून काँग्रेसलाच काँग्रेसने हरवण्याची सुपारी घेतली असल्याचाही कार्यकर्त्यांनी गंभीर आरोप केला आहे.
या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने इथे सर्व जमा झालेल्या पत्रकार बंधूंना मी जाहीर आवाहन करतो की दोन हजार एकोणीसची निवडणूक ही अतिशय चुरशीची निवडणूक होती आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस हा धर्मनिरपेक्ष असलेला पक्ष आहे. या धर्मनिरपेक्ष पक्षातर्फे आम्ही कॅन्डिडेटची निवड ही धर्मनिरपेक्षतेवरच करत असतो आणि कुठल्याही जातीचा, धर्माचा, कुठल्याही पक्षाचा जरी आमच्याकडे उमेदवार आला तरीसुद्धा तो आम्ही एक दुलाने काम करण्याचं आमचं नेहमी ध्येय असते. आणि या अनुषंगाने शिवसेनेचे बाळुभाऊ धानोरकर हे आपल्या पक्षामध्ये येऊन आपल्या पक्षाचे उमेदवार होणार होते आणि ते जर उमेदवार झाले तर इथला गलेलठ्ठ असलेला उमेदवार हा त्याला पाडू शकते बा, हीच आमची सगळ्यांची एक दिलाने भावना होते. खरं तर गेल्या पंधरा वर्षापासून जो उमेदवार इथे आहे आणि या पाच वर्षापासून जो केंद्रीय गृहराज्यमंत्री आहे आणि त्या केंद्रीय गृहराज्यमंत्र्याच्या मतदारसंघामध्ये काय काय चालू आहे हे सगळ्या जनतेला माहीत आहे. इथल्या कोलमाइन्स अक्षरशः लुटलेल्या आहे, इथल्या कोळशाची लूट केलेली आहे, इथलं रॉकेल भंगार सगळ्या गोष्टी ह्या कशा दोन नंबरच्या चाललेल्या आहे. आणि अशा या माफिया असणाऱ्या उमेदवाराला पाडण्याचं एकच व्यक्ती करू शकते आणि ती मात्र धानोरकरजी. आणि म्हणूनच आम्ही या ठिकाणी जाहीर जाहीर आवाहन करतो की पक्षाने सुद्धा एक दिलाने आम्ही त्यांच्या पाठीशी राहण्याचा निर्णय घेतलेला होता आणि म्हणूनच आम्ही सगळे पदाधिकारी आज या ठिकाणी आपल्या पदाचे राजीनामा देण्यासाठी इच्छुक आहोत, परंतु पक्षाने आपली भूमिका बदलवावं अशी श्रेष्ठींना मी जाहीर विनंती करतो. जय हिंद, जय भारत.
त्यांनी आपल्या पक्षाचा राजीनामा देऊन, आपल्या पदाचा राजीनामा देऊन आणि राष्ट्रवाद मला या आपल्या या काँग्रेस पार्टीमध्ये येण्यासाठी त्यांनी आपला होकार दर्शवला. परंतु अशामध्ये नाव जवळपास पक्क झालं असताना मधातच काहीतरी कुठले तरी आडेवेडे काढून किंवा संशयास्पद हालचाली झाल्याचे असं असं ऐकला ऐकायला मिळते. तर अशा याच्यामध्ये असून एखाद्या येणाऱ्या उमेदवाराला बाजूला करून जर असे येत नाही असे उमेदवाराला पुढं करणं म्हणजे या या बी जे पी पार्टीकडून काँग्रेसमध्ये पार्टी काँग्रेसच्या उमेदवाराला एक तुम्ही मारल्यासारखं करा, आम्ही रडल्यासारखं करतो, अशा पद्धतीनं हा खेळ चालू आहे. हा खेळ कार्यकर्त्याला न पडणार आहे, त्याच्यामुळे कार्य कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड रोष आहे आणि खेडोपाडी या राजीनामेचे सत्र सुरू झाले आणि अशातच जर त्यांनी आज पार्टीने निर्णय जर बदलवला नाही तर आज या काँग्रेसमुक्त हा विदर्भ झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आज अशोकराव चव्हाण साहेबांनी सुद्धा आपला पदाचा राजीनामा देण्याबाबत संकेत दिले आणि म्हणून मग आज या पार्टीमध्ये या पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी, पार्टीच्या ज्येष्ठ नेत्यांनी याची नोंद घ्यावं आणि या उमेदवारीबद्दल धानोरकर साहेबांच्या उमेदवारीबद्दल मान्यता द्यावी अशी आमची विनंती आहे.
चंद्रपूर लोकसभेतील काँग्रेसच्या संभाव्य उमेदवारीच्या बाबतीत सामान्य कार्यकर्त्यांचा भावना माननीय प्रदेशाध्यक्ष अशोकरावजी चव्हाण यांनी समजून घेतली आहे आणि तसे त्यांनी प्रयत्नसुद्धा केले, परंतु त्यांच्याही प्रयत्नांना यश न येता अजूनही तो तिढा कायम आहे. आत्ताच टी व्हीवरच्या बातम्यांमध्ये आम्ही जे बघितलं त्यावरून असं कळतं की चव्हाण साहेबसुद्धा ह्या ह्या तिढ्यामुळे त्रस्त होऊन राजीनामा देण्याच्या तयारीत आहे आणि असं जर झालं तर आमचे काँग्रेसचे पदाधिकारी इथले आम्ही पाठोपाठ त्यांच्या मागे सु आम्ही सर्व लोक आमच्या पदाचा राजीनामा देऊ आणि त्यांच्यासोबत राहू आणि कोणत्याही परिस्थितीत काँग्रेसचा इथला उमेदवार हा तुल्यबळच असला पाहिजे याची मागणी करू.
तळागाळातून जे नाव यायला लागलं का बाळू भाऊ धानोरकर योग्य उमेदवार होऊ शकते, मग आमच्या काँग्रेसचे वरिष्ठ नेत्यांनी त्यांना हेरलं आणि त्यांना सांगितलं का तुम्ही जर काँग्रेसमध्ये येत असाल तर आम्ही तुम्ही तुम्हाला उमेदवारी देऊ शकतो. तर मग नंतर त्यांनी काँग्रेसच्या नेत्याच्या भरोश्यावर आपला आमदारकीचा राजीनामा दिला, सेनेच्या पदाचा राजीनामा दिला आणि तिकीट तिकिटाच्या मागे लागले. ते जे विनायकराव बागडे झालं तेही काँग्रेसचे कार्यकर्ते आहे, याचे मान्य आहे, पण म-, मागे वि-, विधानसभेत पडले, ते नगरपालिकेमध्ये पडले आणि दहा वर्षापासून तेवढी ॲक्टिव्हिटी नाही त्यांची, म्हणून ते उमेदवार योग्य होऊ शकत नाही. म्हणून आम्ही सर्व काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आज स-, पक्षश्रेष्ठींना सांगितलं, अशोकराव चव्हाणपासून सर्वांना सांगितलं का योग्य उमेदवार बाळूभाऊ धानोरकर होऊ शकते, त्यांना उमेदवार दिली तरच अहिरची टक्कर होऊ शकते, नाही ते अन्यथा आपला पराभव निश्चित आहे, हे आम्ही सर्वांनी सांगितलं. कारण याच्या या जे अहिर, अहिर आहे, अहिर साहेब आहे यांच्यावर प्रचंड नाराजी आहे. कारण आज पाहतो आपण तो जे उद्योगधंदे आहे याचे अवैध धंदे ते स-, सर्व फो-, फोफावले आहे. आज मटका असो, जुगार असो, कोळसा असो, भरमसाठ चोरीला जात आहे आणि यांचं सरकार असून हे काही थांबवू शकत नाही. म्हणून यावेळी बाळूभाऊ धानोरकर चांगला उमेदवार होऊ शकते. पक्षाने जर बाळूभाऊ धानोरकरला जर उमेदवारी दिली नाही तर आम्ही सर्व काँग्रेसचे जे पदाधिकारी आहे सर्व आम्ही राजीनामा उद्या एक दीड एक वाजेपर्यंत आम्ही राजीनामे पक्षाकडे, पक्षाच्या अध्यक्षाकडे सोपवू.
आज पंधरा वर्षापासून इथं बी जे पीची सत्ता आहे. या सत्तेच्या काळात जे आम्ही काँग्रेस कार्यकर्त्यांनी आमच्यावर जे अन्याय अत्याचार झालेले आहे ते अनुभवलेलं आहे आणि उघड्या डोळ्यांनी आम्ही गळ्यावर तलवारा ठेवून कोळसा तोडताना केंद्रीय मंत्र्याच्या याच्यात जे पाहिलेलं आहे, यामुळे आम्ही कार्यकर्ते आमच्या डोळ्यादेखत ह्या सर्व घटना होत असताना त्यामुळे चिडून गेलेला आहोत. आणि त्या अवस्थेत एक चांगला सक्षम असा उमेदवार जो खऱ्या अर्थानं आज केंद्रीय गृहमंत्र्याला टक्कर देऊ शकते असा उमेदवार दिल्यामुळे सर्व काँग्रेसच्या सामान्य तळागाळातल्या कार्यकर्त्यात जी एक उत्साहाची भावना निर्माण झालेली आहे ती आजच्या घटनेमुळं कुठंतरी त्यांचा हिरमोड होत आहे. म्हणून पक्षश्रेष्ठींनी याचा विचार करावा, कारण एका एवढ्या मोठ्या दिग्गज माणसासोबत लढण्यासाठी तेवढ्या तोडीचा दिग्गज कार्यकर्ता पाहिजे. विनायकराव बांगडे काँग्रेसचे जरी असले, त्यांनी एकाहत्तर शहात्तर पासून वर्क जरी करत असले तरी आज त्यांचा वणी ते आर्णी या संपूर्ण तालुक्यात कुठेही संपर्क नाही. बाळूभाऊ धानोरकरांनी दोन वर्षापासून हा मतदारसंघ पिंजून काढलेला आहे. शिवसेनेच्या माध्यमातून त्यांना उमेदवारी जेव्हा जाहीर झाली तेव्हापासून अशा अवस्थेत आमच्या पक्षश्रेष्ठींनी योग्य तो निर्णय घ्यावा, कार्यकर्त्यांच्या भावना समजून घ्यावा, अन्यथा जर या या उमेदवारीत जर काही फेरबदल झाला नाही तर उद्या आम्ही दीड एक ते दीड दोन वाजेपर्यंत आम्ही सर्व जेवढे पदाधिकारी आहोत काँग्रेसचे हे आपल्या पदासकट सर्व राजीनामे देतील याची नोंद आमच्या वरिष्ठांनी घ्यावी, एवढीच आमची इच्छा आहे.
चंद्रपूर आर्णी मतदारसंघामध्ये जो उमेदवाराचा तिढा निर्माण झालेला आहे त्या तिढ्याच्या बाबतीमध्ये वरिष्ठांनी चुकीचे निर्णय घेतल्यामुळे आज खूप मोठा रोष सर्वसामान्यांमधून दिसून येतो आहे. वरिष्ठांनी, केंद्रातल्या सर्व पुढाऱ्यांनी याचा विचार करून बाळूभाऊ धानोरकर यांची सीट पक्की करणं आज काँग्रेस पक्षाला वाचवण्यासाठी गरजेची झालेली आहे. त्या अनुषंगानं वरिष्ठ पूर्ण दिल्लीतल्या सर्व नेत्यांनी याचा विचार करावा आणि जी बाळूभाऊ धानोरकरची सीट गेल्या एक महिन्यापासून लोकांमध्ये एक उत्सुकता निर्माण झालेली आहे त्या आणि आज जो गेल्या पंधरा वर्षापासून खासदार आहे त्याला पाडण्याची ताकद आज फक्त बाळू धानो बाळूभाऊ धानोरकर यांना जर काँग्रेसची तिकीट मिळाली तर काँग्रेसला चांगल्या पद्धतीचे दिवस येण्याचे चिन्ह आहेत. म्हणून वरिष्ठांनी जास्तीत जास्त ताकद लावून उद्यापर्यंत ही तिकीट पक्की करावी, अन्यथा चंद्रपूरपासून तर आर्णीपर्यंत सर्व पदाधिकारी काँग्रेसचे राजीनामे देणार आहेत आणि या सर्व घडामोडीत काँग्रेसचं खूप मोठं नुकसान होणार. यासाठी बाळूभाऊ धानोरकर हीच एकमेव सीट आज लोकांसमोर आहे आणि काँग्रेसला चांगले दिवस येण्याकरता बाळूभाऊ धानोरकर ही एक महत्त्वाचा उमेदवार आहे आणि त्या त्या बाबतीत विचार करावा.